स्वामी सर्वांना, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ आणलेला आहे. तर बघा, मागच्या व्हिडिओजमध्ये आपण सर्वांनी कुंचम सेटबद्दल इतकी सुंदर सुंदर प्रतिसाद दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तुम्हाला कुंचम सेट विथ साहित्य, विथ प्लेट, विथ वस्त्र आणि त्याचबरोबर महालक्ष्मी स्तोत्राचं पुस्तक, त्याबरोबर एक पोटली बॅग म्हणजे मध्ये सगळं साहित्य असं मिळणार आहे. आणि ह्या साहित्यामध्ये काय काय आहे बघा, गोल्डन सिल्वरची फुलं, कवडी, लघु नारळ, गुंजा, गोमती चक्र हे सगळं मिळणार आहे. आज मी तुम्हाला हे फक्त थोडक्यातच दाखवणार आहे, आता कुंचमचं दाखवणार नाही. आज एक नवीन वस्तू तुमच्यासाठी आणलेली आहे आणि ती म्हणजे काय, तर आपण कुंचमची सेवा करतो, आपण वैभवलक्ष्मीचं व्रत करतो, आपण शुक्रवारची सेवा करतो, आपण कोणतीही सेवा करतो, पण जेव्हा पूजा मांडणी करतो त्या पूजा मांडणीच्या समोर आपण काय काढतो बरं, आपण काढतो रांगोळी. हो, आपण काय काढतो, आपण काढतो रांगोळी. आणि हे सुंदर अशी पूजा आपण केली, इतकं सुंदर आपण मांडलं आणि त्यानंतर आपण जर रांगोळीच काढली नाही तर रांगोळीशिवाय त्या पूजेला असं सुंदर महत्त्व येत नाही. त्यामुळे बघा, ज्यांना ज्यांना कुंचम ऑर्डर करायचं आहे, कुंचममध्ये हा सेट मिळणार आहे, ताटली मिळणार आहे, पूजेचं सगळं साहित्य मिळणार आहे, वस्त्र मिळणार आहे, पुस्तक मिळणार आहे आणि त्याचबरोबर कॉइन्स मिळणार आहे, पितळी कॉइन्स मिळणार आहे. तर हे सगळं साहित्य तुम्हाला मिळणारच आहे. पण आता एवढी सगळी पूजा मांडली आणि पूजेच्या समोर रांगोळीच काढली नाही तर कसं दिसेल हो, चांगलं दिसणार नाही, नाही का? त्यामुळे आपण पूजा कोणाची करणार आहोत, आपण महालक्ष्मी मातेची पूजा करणार आहोत. आणि महालक्ष्मी मातेची पूजा करताना महालक्ष्मीच्या नावाचं स्मरण करायला नको, मातेचं नाव लिहायला नको, तर अशा पद्धतीने तुम्हाला श्री महालक्ष्मी प्रसन्न, श्री महालक्ष्मी प्रसन्न अशा पद्धतीचे रांगोळीचे साचे तुम्हाला मिळणार आहे. आता या रांगोळीच्या साच्यामध्ये 3 साईज आहेत, मी तुम्हाला साईज दाखवून देते. ज्या 3 साईज आहेत त्यामध्ये बघा, पहिली एक छोटी साईज आहे, ही चौकोनी साईज आहे, ही जी छोटी साईज आहे. त्यानंतर आहे ही साईज, ज्यामध्ये जसं श्री महालक्ष्मी प्रसन्न लिहिलेलं आहे, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा लिहिलेलं आहे. त्याचबरोबर लिहिलेलं आहे श्री स्वामी समर्थ. त्याचबरोबर अजून एक आहे श्री कुलदेवता प्रसन्न, अजून एक होतं तुळजाभवानी माता प्रसन्न, श्री राम प्रसन्न, असे भरपूर आहेत. तर आपल्याकडे ही एक साईज आहे बघा आणि त्याच्यानंतर ही एक साईज आहे. यांचे प्राइस जे तुम्हाला हवे असतील तर ते तुम्ही व्हॉट्सअप करा, इथे खाली दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअप करा, मी तुम्हाला त्याच्यावर तुम्हाला प्राइस सांगते. आणि अगदी काही नाही, खूप स्वस्त आहे, अजिबात महाग नाही आहे, खूप स्वस्तमध्ये तुम्हाला मी देत आहे. लाकडी रांगोळीचे साचे, ज्याची क्वालिटी पण इतकी सुंदर आहे की तुम्हाला बघा ही पट्टी वगैरे लावलेली, त्याच्यामुळे हे मी मलाच म्हणजे इतकं सुंदर वाटतं ह्यानी रांगोळी काढलं की माझं घर इतकं म्हणजे घराबाहेर मी रांगोळी काढली की मला खूप छान वाटतं. त्यामुळे ही जी रांगोळीचे साचे आहे त्यामध्ये ही एक साईज, ही एक साईज, ही मी उलटं पकडले वाटतं, हां, ही एक साईज, ही एक साईज आणि अजून एक जी आहे ती बॉर्डरची साईज म्हणजे ही एक साईज. हे बघा, हे असे 3 साईज तुम्हाला मिळतील या पद्धतीने. आता ह्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता स्वस्तिक आहे, गणपती आहे, कमळ आहे, शंख आहे, पावलं आहेत, अशा पद्धतीने हे सुंदरसं, तर हे एक साईज आहे, ही एक साईज आहे आणि ही एक साईज आहे. या साईजेस मी मेन्शन करते इथे कोपऱ्यात की किती साईज आहे, म्हणजे 5 बाय 5 असं साईज जी असते ती मेन्शन करते. आणि खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला मी एक लिंक देते, त्या लिंकमध्ये तुम्हाला जे काही रांगोळीचे साचे घ्यायचे असतील, जे काही रांगोळीचे साचेची डिझाईन घ्यायची असेल, आता बघा आपल्याकडे ही एक डिझाईन आहे, ठीक आहे, म्हणजे याच्या व्यतिरिक्त पण अजून डिझाईन आहेत, म्हणून मी तुम्हाला ते लिंक देत आहे. श्री स्वामी समर्थ. आता श्रावण महिन्यात आपण गोपदम काढतो बघा, गोपदम काढतो, गोपद्म काढतो, <laughs> गोपद्म काढतो, तर ते 33 गोपद्म आहेत. त्यानंतर ही अजून एक ही डिझाईन आहे बघा. त्याचनंतर अजून एक दाखवते, विष्णू भगवानांची पूजा करतो तर त्यासाठी शंख, माझ्या साडीमुळे गुलाबी गुलाबी दिसतंय, शंखाची मस्त सुंदर अशी डिझाईन आहे, खूप सुंदर अशी शंखाची डिझाईन आहे, मस्त अशी डिझाईन आहे, ही तुम्ही घेऊ शकता. त्याचबरोबर श्रीपाद राजम शरणम प्रपद्ये असे तुम्हाला जे हवं आहे ते तुम्ही घेऊ शकता. सुंदर असं काय तुमच्याकडे आता सत्यनारायण पूजा तुम्ही श्रावण महिन्यात करणार असाल तर सत्यनारायण पूजा करतात तेव्हा आपण हे अशी पानं लावतो ना, तर तसं पानाची पण एक डिझाईन आहे. म्हणजे आता मी तुम्हाला ह्या डिझाईन दाखवतीये, पण ह्याच्या व्यतिरिक्त पण खूप सुंदर सुंदर डिझाईन आहे. अष्टविनायक आहे, असं पकडा असं पकडा, कसंही तुम्ही काढू शकता. हे वेल आहे, साईडला आपण वेल काढतो ते. त्यानंतर ही एक साईज, ही महालक्ष्मी प्रसन्न, कुलदेवी प्रसन्न, कुलदेवता प्रसन्न. तर हे सगळे लाकडी रांगोळीचे साचे तुम्हाला मिळणार आहे आपल्याकडे. तर हे घेण्यासाठी तुम्ही खाली कमेंटमध्ये पण मी लिंक दिलेली आहे आणि त्याचबरोबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण लिंक दिलेली आहे. त्या लिंकवर जायचं, तुम्ही तुमची डिझाईन सिलेक्ट करायची, त्याचा स्क्रीनशॉट काढायचा आणि मला ह्या खाली दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर मेसेज करायचा. येत्या श्रावण म्हणजे श्रावण महिना चालू आहे, येत्या गौरी गणपतीत तुम्हाला तुमच्या पूजेमध्ये तुमच्या समोर जर का तुम्हाला रांगोळी छान सुंदर अशा रांगोळी काढायची असतील, ह्यामध्ये भरपूर डिझाईन आहे, फुलं आहेत, वेल आहेत, गणपती आहे, म्हणजे खूप डिझाईन्स आहेत. तर तुम्हाला जशी डिझाईन हवी असेल ते तुम्ही सिलेक्ट करा, स्क्रीनशॉट काढा, मला पाठवा आणि त्यानंतर तुम्ही त्याची ऑर्डर तिथे बुक करू शकता. 5 पेक्षा जास्ती रांगोळीचे साचे घेतले तर तुम्हाला शिपिंग फ्री देण्यात येईल. आता ही ऑफर मी ठेवते आपल्या गौरी गणपतीपर्यंत की 5 पेक्षा जास्ती तुम्ही जर का रांगोळीचे साचे घेतले तर ऑफर फ्री असेल, म्हणजे फ्री शिपिंग असेल. त्यामुळे फ्री शिपिंगचा लाभ घेण्यासाठी तुम्ही म्हणजे कुरिअर चार्जेस कोणतेच तुम्हाला पे करावे लागणार नाही. जर का तुम्ही कमीत कमी 5 जर का तुम्ही रांगोळीचे साचे घेतले, साईज कोणतीही असू द्या, पण 5 रांगोळीचे साचे जर का तुमच्याकडे तुम्ही ऑर्डर केले तर तुम्हाला फ्री शिपिंग मिळेल. त्यामुळे तुम्हाला हव्या असल्यास एक डिझाईन दाखवली होती बघा, हे 5 घ्या किंवा मिक्समध्ये 5 घ्या किंवा एक असे एक 5 घ्या, कोणतेही घ्या, ऑफरमध्ये दिलेलं आहे, फ्री शिपिंग आहे, खूप कमी प्राइस आहे. खाली कमेंटमध्ये लिंक आहे, डिस्क्रिप्शन मध्ये सुद्धा लिंक आहे. त्यामुळे एवढ्या कमी प्राईजमध्ये कोणाकडेच तुम्हाला मिळणार नाही. आपल्याकडे आपण सर्व गोष्टी खूप कमी किमतीत लावलेल्या आहेत, कारण आपला हेतू आहे की सर्वांपर्यंत ह्या सर्व गोष्टी मिळाव्यात, त्यांच्यापर्यंत पोहोचाव्यात. आपल्या महाराष्ट्रात काय, महाराष्ट्राच्या बाहेर, भारतापर्यंत, भारताच्या बाहेर आपल्याला सर्वांपर्यंत ह्या वस्तू पाठवायच्या आहेत, त्यांच्यापर्यंत पोहोचवायच्या आहेत. कारण आपला हेतू आहे की सगळ्यांपर्यंत ह्या गोष्टी सहजासहजी त्यांच्यापर्यंत पोहोचावं आणि त्या गोष्टीचा लाभ कमीत कमी ह्याच्यामध्ये तुम्ही घ्यावं आणि त्याची सेवा करावी, हेच त्याचा मागचा मोटो आहे. त्यामुळे चला भेटूया परत. आणि तुम्हाला सांगते मी हे सगळं का अशामध्ये सांगते, बऱ्याच जणांनी विचारलं हा प्रश्न, तर म्हणजे साध्या पद्धतीने, त्यांनी असं काही इंटेन्शनली नव्हतं. तर माझा हेतू आहे की सगळ्यांपर्यंत ही गोष्ट पोचली पाहिजे. आणि आपला कसं होतं, संसारिक माणसासाठी कमीत कमी खर्च करून त्याच्या इच्छा आकांक्षा पूर्ण करण्याची त्याच्यामध्ये हे असते. त्यामुळे तुम्ही जर का हे केलं तर मला तुमच्यापर्यंत हे पोहोचवण्याचा म्हणजे असा इतका छान समाधान मिळेल. आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची अशी गोष्ट की बघा, मी ॲज अ ज्योतिष तज्ज्ञ, म्हणजे मला सुचत नाही मी काय बोलू, तर ॲज अ ज्योतिष तज्ज्ञ, वास्तुतज्ञ आणि न्यूमरोलॉजिस्ट म्हणून मी तुम्हाला कन्सल्टेशन करत असते. माझ्याकडे कन्सल्टेशनचे कॉल्सही असतात दिवसभर, दिवसभर क्लायंट्सचे कॉल, बाकीच्या गोष्टी असतात. आणि त्याचबरोबर एक सामाजिक सेवा म्हणून, अशी एक छोटी सेवा म्हणून की तुमच्यापर्यंत सगळ्या गोष्टी पोहोचवाव्या. तर एक ज्योतिष शास्त्रानुसार मला असं वाटतं की आपल्या घराघरात सगळ्या गोष्टी छान धर्मशास्त्राप्रमाणे चांगल्या गोष्टी आपल्या घरात झाल्या पाहिजे, सेवा झाल्या पाहिजे, गोष्टी घडल्या पाहिजे, उपाय वगैरे झाले पाहिजे, कारण त्या गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात. आता बघा, जसं एखाद्या तुम्ही समजा आता तुम्ही माझ्याकडे आला, मी तुम्हाला एक उपाय सांगितला आणि तो उपाय तुम्ही सलग केला तर तुम्हाला त्याचे परिणाम नक्की मिळणार. तुमच्या कर्म प्रारब्धानुसार तुम्हाला त्याचे परिणाम नक्की मिळणार. पण त्याचबरोबर अशा काही सेवा पण असतात ज्या आपण रेग्युलर बेसिसवर केल्या ना तर त्याचेही आपल्याला फायदे मिळत राहतात, कारण आपण त्याचा साठा तयार करत असतो आणि हा साठा कधी ना कधी एक सेव्हिंग्जमध्ये, बँकमध्ये आपण म्हणतो ना की इन्व्हेस्टमेंट केलेली असते आणि त्या इन्व्हेस्टमेंटचं आपल्याला फळ खूप मोठ्या प्रमाणे खूप छान पद्धतीने मिळत असतं. त्यामुळे चला, मला एवढंच तुम्हाला सांगायचं होतं आणि ह्याचा मागचा हेतूही तुमच्यापर्यंत कळवायचा होता. तर भेटूया परत. आणि पटापट दिलेल्या नंबरवर कुंचम तुमचं असेल तर ते ऑर्डर करून घ्या लवकरात लवकर. एवढ्या कमी किमतीत कुंचम सेट कुठेही मिळणार नाही, त्यामुळे कुंचम ऑर्डर करून घ्या, रांगोळीचे साचे ऑर्डर करून घ्या. आणि रांगोळीच्या साच्यामध्ये फ्री शिपिंग आहे, त्यामुळे रांगोळीचा साचा फ्री शिपिंग आहे. त्याचबरोबर कुंचमसुद्धा तुम्ही आत्ताच्या आत्ता ह्यामध्ये इतक्या ताईंनी छान प्रतिसाद दिलाय, तर तुम्ही सर्वांनी सुद्धा घ्या अशी माझी विनंती आहे. आणि अजूनही तुम्ही बुक केलं नसेल तर लवकरात लवकर बुक करा. आपण तुम्हाला सुद्धा काहीतरी त्यामध्ये विशेष असं अजून गोष्टी घेऊन येणार आहोत, तर त्याचाही तुम्हाला लाभ घ्यायचा आहे. तर चला भेटूया परत. श्री स्वामी समर्थ.